जय महाराष्ट्र शेतकरी बांधवांनो. तर शेतकरी बांधवांनो, एक रुपयामध्ये पिक विमा योजना बंद अशी अफवा आहे का सत्य आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला कुठे स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. एक रुपयामध्ये पिक विमा योजना ही राज्य शासनाच्या माध्यमातून जवळपास तीन वर्ष झाले राबवण्यात येत आहे. केंद्र शासनाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून पंतप्रधान पिक विमा योजना ही योजना राबवण्यात येत होती व आपल्या राज्य शासनाच्या हिस्स्यापोटी एक रुपयामध्ये सर्व शेतकऱ्यांना पिक विमा योजना ही भरता येत होती. पण या काही कारणास्तव, म्हणजेच काही कारणं कोणते की जसं की याच्यामध्ये लाच घेणे. आता पिक विमा पीक विमेचा फॉर्म भरायचा असला तर सी एस सी सेंटरला चाळीस रुपये तीस रुपये असं मानधन म्हणजेच कमिशन याच्यामध्ये मिळत होतं. तर सी एस सी सेंटरवाले त्याच्यामध्ये तुम्हाला शंभर रुपये दोनशे रुपयाची मागणी करत होते आणि ही मागणी केल्याच्या नंतर तुम्ही त्यांना देतसुद्धा होते. पण मात्र एक रुपयामध्ये पिक विमा हे भरता येत होता आणि राज्य शासन हे आपल्या पिक विमा भरण्याच्या याच्या कमिशन म्हणून चाळीस रुपये सी एस सी चालकांना देत होते. तर आता त्याच कारणास्तव आणि काही समजा पिक विमा क्लेम करणे, पिक विमा कंपनीचे सहाय्यक येणे, त्यांच्यामार्फत पिक विमा योजनेचा क्लेम करून त्याचे प्रोसेस पुढं करणे, त्याच्यासाठी पाचशे रुपये हजार रुपये असे अधिकारी पीक विमा कंपनीचे अधिकारी हे मागत होते. तर अशा अधिकारी म्हणजे जवळपास शेतकरी मित्रांनो, जर सरकारकडून आपल्याला हजार रुपयाची जी देणगी आलेली किंवा हजार रुपयाचं जे अनुदान आलेलं असते त्या हजार रुपयाचं अनुदान आपल्यापर्यंत पोहोचोस तर आपल्याला त्याचे तीनशे ते चारशे रुपयेच आपल्या हातामध्ये येतात. तर बाकीचे जे सहाशे सातशे रुपये हे मागच कमिशन कट होत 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 आपल्यापर्यंत तीनशे ते चारशे रुपयेच हे अनुदान आपल्या खात्यात जमा होते. या कारणास्तव आणि अशा अफवा पण असू शकतात आणि राज्य शासनाचं सध्या त्याच्यावर बैठक सुरू आहे. तर या बैठकीच्या नंतर अजित पवार साहेब, उपमुख्यमंत्री तसेच आपले कृषी मंत्री याच्यावर निर्णय घेतीलच. तर काय निर्णय घेतील हे संपूर्ण माहिती आपण निर्णय झाल्याच्या नंतर या यूट्यूब चॅनलवर आपण टाक टाकत असतो. तर ही माहिती टाकल्याच्या नंतर सर्वप्रथम तुम्हाला बघायला मिळेल, म्हणून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. जर अशीच माहिती आली की सर्वप्रथम तुम्हाला बघायला मिळेल.